नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील शांतीनगर ते घाडगेमळा परिसरामध्ये गावगुंडांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या युवकाला 5 ते 6 जणांकडून प्राणघातक हल्ला करत बेदम मारहाण केल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. या मारहाणीत युवक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कृष्णा धात्रक असे जखमी युवकाचे नाव आहे. घाडगेमळा येथील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या कृष्णा धात्रक याच्यावर अचानक आलेल्या 5 ते 6 जणांनी हल्ला केल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. ही मारहाणीची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पुढील तपास म्हसरूळ पोलीस करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून शांतीनगर ते घाडगेमळा परिसरात टवाळखोरांचा हौदश वाढला आहे. मात्र या संपूर्ण प्रकारावर पोलिसांची बघायची भूमिका असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. तत्काळ या टवाळखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे.